माझा मागच्या जन्मात नाव माझं जॉर्ज होतं, आईचं नाव सॅमी होतं.
ओके. Yes.
ह्या जन्मात जे माझे आई वडील होते ना, तेच माझे मागच्या जन्मात पण आई वडील होते.
Yeah.
पण बोर्ड दिसला फ्लोरिडा आणि साल होतं अठराशे सहा.
Okay.
आणि या जन्मात माझ्या ज्या वहिनी आहेत मोठ्या, त्या माझ्या मागच्या जन्मात बहीण होत्या.
हं. हं.
आणि माझ्या आई वडिलांशी पण भेटलो मी. तुम्ही जे म्हटला ना की बोला म्हणून, आई वडिलांशी भेटलो मी.
हं. हं.
इथं घर घेतलं मोठं सर, आणि ते घर माझ्या आवाक्याच्या बाहेर होतं.
हं.
पण माझ्या आईची जिद्द होती की ते घर घ्यायचं काय.
हं.
आता तिनं म्हटली की माझी एकच इच्छा राहिली की त्या घरातून राहायचं होतं मला. त्यावेळची जी माझी वाईफ होती
हं, हं.
ती या जन्मातली एक्स आहे. मला पौर्णिमेला पेशंट नसतात आणि अमावस्याला माझ्याकडे रांग असते. मी रात्री बारा दोन वाजता घरी जातो. ते आता मला प्रश्नाचं उत्तर मला मिळालं बघा.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दाखवल्याप्रमाणे रिलेटेड व्हिडिओला क्लिक करा.